हा, मी दीपाली सुजित करपे, मी बार्शीवरनं बोलते. मी आज एक प्रत्युषमध्ये, प्रत्युष उद्योग समूहामध्ये बिझनेस पण करते. हे सगळं काही गजानन महाराजामुळे घडलंय. आज मी मुंडगावची जे पालखी आलेली आहे आपल्या इथं बार्शीमध्ये, खांडवीच्या पुढे आहेत आम्ही, तर तिथे गजानन महाराजाची पालखी आलेली आहे, तर तिथे आम्ही दर्शनासाठी आलोय. गजानन महाराजाचा एक वेगळा अनुभव आहे. गजानन महाराज म्हणजे साक्षात देव आहेत ते. त्यांच्याजवळ जे इच्छा आपण बोलू ते पूर्ण होतात. गजानन महाराज <clears throat> Pundalik Maharaj जे होते त्यांनी फक्त एवढी सेवा करायची, शिष्य होते त्यांचे, त्यांना गजानन महाराजांनी स्वप्नात येऊन ते पादुका देऊ केलं. ते आज आमच्या नगरीमध्ये आलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या दर्शनासाठी आलेलो आहेत. तर आम्ही हे सगळं काही जे आहे ते फक्त गजानन महाराजामुळे. आमचे पूर्ण म्हणजे मूळ आई वडिलांपासूनच आम्ही गजानन महाराजाचे भक्त आहेत. आई वडील पण गजानन महाराजाचे अध्याय वगैरे वाचत होते. मी पण ते करते. मी गजानन महाराजाच्या गुरुवारच्या पारायणमध्ये सहभागी आहे. एक दिवस जरी महाराजांची अध्याय वाचला नाही तर अस्तव्यस्त होते. एका दिवशी चुकून राहिलं तर लगे आम्हाला फोन येतो की मॅडम, तुम्ही आज वाचलं नाही. की नाही नाही, वाचले मॅडम, मेसेज टाकून द्यायचा राहिलाय. म्हणजे इतका अनुभव आहे की गजानन महाराजामुळे इतकं छान सुरळीत गुरुवार आलं की अगदी वेगळं असं काहीतरी वाटतंय की आज गजानन महाराज आहे, साईबाबा आहेत.
तर आपण शेगावला आलात म्हणजे निश्चित मुंडगावला जरूर या.
नक्की.
कारण ज्या पादुका महाराजांनी जामसिंग महाराज जवळच्या दिल्या, त्याच पादुका आज आहेत.
नक्की. दिल्या, हो. हो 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 हो
यात्रा तेथे भरत आहे. भक्तांनी लावला आहे, एकदा तरी जावे.
नक्की येणार, नक्की महाराज आम्ही, हो.
सर्वांनी या आणि महाराजांचं मंदिर बघा.
हो.
तिथे आल्यानंतर तुम्हाला अतिशय प्रसन्न वाटेल आणि तिथले विश्वस्त वगैरे सर्व खूप सुंदर आहे. जरूर या.
नक्की नक्की येणार महाराज. हो.
आणखी कोणाची इच्छा?
आणि दरवर्षी महाराज आपल्याला बोलवतात. जय गजानन, श्री गजानन, गजानन महाराज की जय.
जय.
मी स्मिता संतोष पालांडे. मी इथे बार्शीवरून आलेली आहे. मी इथे गजानन महाराजांच्या पादुकाचे मी दर्शन घ्यायला आलेली, जी मुंडगाववरून आलेली पालखी आहे. मला गजानन महाराजांची सेवा मी खूप वर्ष झाले करते. मला दरवेळेस गजानन महाराजांचा पदोपदी मला चांगलाच अनुभव आलेला आहे. माझी फक्त गजानन महाराजांच्या चरणी एकच विनंती आहे की माझा परिवार, माझी मुलगी आणि बाकी सर्व भक्तजन यांचं कल्याण होऊ दे महाराज. महाराज, तुमचं लक्ष सर्वांवर आहे हे आम्हाला माहिती आहे. असंच तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहू द्या महाराज आणि असंच आम्हाला मरूसपर्यंत तुमचं दर्शन पदोपदी घडू दे महाराज, हीच आमची तुमच्या चरणी इच्छा आहे.
निश्चित निश्चित महाराज पूर्ण करतील तुम्हाला, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारे.
जय गजानन, श्री गजानन, गजानन महाराज की जय.
जय.
माझं नाव अमेय प्रसन्न मनगिरे. मी इथे बार्शीमध्ये राहतो. मी श्री गजानन शेगाव येथील गजानन महाराजांचा पालखीला माझ्या आत्यासोबत मी दरवेळेस पालखीला जेवण वाढत असतो. मागच्या वर्षी आत्यामुळं मला श्री क्षेत्र मुंडगाव येथील पुंडलिक महाराजांच्या प्रसादी पादुकांचे दर्शन घडले. त्यांची सेवा करायला मिळाली. त्यांच्या सर्व भक्तजनांना जेवण ते देऊन मला खूप आनंद वाटत आहे. मी 6 वर्षापासून मी हे सर्व करत आहे. माझ्या आत्यामुळे मला हे करता येत आहे. त्याच्यामुळं मी एवढं सांगेल की गजानन महाराज मी लहानपणापासून आत्याकडनं ऐकत आहे की गजानन महाराज हे सर्वत्र आहेत. ते त्यांच्या भक्तांची इच्छा पूर्ण करत असतात आणि त्यांनी सर्व सर्व भक्तजनांची इच्छा पूर्ण करत, हीच माझी इच्छा आहे.
निश्चित.
गण गण गणात बोते.
जय गजानन, जय गजानन.
मी सुनंदा विनायक घुगे, मी बार्शीहून आहे. मी पहिल्यांदाच आले या पालखीच्या दर्शनासाठी. कालच माझं एक मोठं काम झालं. गृहउद्योग असावा अशी इच्छा होती माझी काहीतरी. मग ते करपे मॅडमनी आणि मी मिळून म्हणजे झालं माझं ते काम. खूप अडचणी होत्या. मग प्रत्यक्ष गृहउद्योग म्हणून मी आता घरी व्यवसाय करणार आहे. मग रात्रीच तेच काम झालं की मला कळालं की ह्या पादुका बार्शीत आल्यात. मॅडम म्हणले आपण उद्या दर्शनाला जाऊ. माझी इच्छा होती की बाबा आपलं काम झालंय, आपण नक्की दर्शनाला जाऊ. मग मी आले, मग छान वाटलं मला दर्शन करून.
निश्चित तुमच्या उद्योगाला पूर्णपणे शुभेच्छा. गजानन बाबा तुम्हाला यश मिळेल.
मी 10 वर्षापूर्वी शेगावला जाऊन आलेली आहे.
बरं बरं आता मुंडगावला जरूर या.
हो, नक्की नक्की.
कारण प्रथम स्थान शेगाव आणि द्वितीय स्थान मुंडगाव.
हो हो
महाराज पादुका रूपाने प्रत्यक्ष आहे.
हो हो
जय गजानन, श्री गजानन.
हो, जय गजानन महाराज.
रामकृष्ण.